मी आज पावट्याचा मसाले भात करणार आहे. त्यासाठी ही सगळं कांदा टोमॅटो हे सगळं धुवून घेतले, आता चिरून घेणार आहे. आज करणार आहे पावट्याचा मसाले भात.
चुलीवरचा पावट्याचा मसाले भात.
आता चुलीवर करणार आहे. आधी घर चिरून घेणार सगळं, मग चुलीवर करणार.
बघत राहावा आता पुढं कसं कसा कसा बनवते ती.
हा,
टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, आलं, लसूण आणि पावटा एवढी त
पावटा, पावट्याचा मसाले भात
एवढी तयारी केली आता.
तयार करायचा आहे चुलीवर भात.
कांदा असा लांबडा कट करून घ्यायचा, अर्ध्यातला अर्धा लांबडा.
आता टोमॅटो चिरून घेते, कांदा चिरून घेतला, टोमॅटो चिरते ना लांबडा लांबडा
कांदा इकडे चिरून ठेवलाय,
टोमॅटो चिरायचा.
टोमॅटो चिरायचं चाललंय.
कोथिंबीर चिरती, जरा सुकली, सकाळी आणून ठेवली होती ना त्याच्यामुळे सुकली आणि धुतली त्याच्यामुळे जरा वल्ली वल्ली दिसते. कोथिंबीर चिरून घेते आता. आता आलं लसूण खलबत्त्यात चिचून घेते. चूल पेटली आता, त्याच्यावर पातेलं ठेवून घेते. आता जरा मोठंच आहे, बारकं नसल्यामुळं जरा मोठं ठेवलंय त्याच्यावर. आता तेल ओतून घेते ह्याच्यात. हा मसाला त्याच्यात टाकते. आता मोहरी टाकते, जिरं, जरा वाळलेली मिरची आणि कांदा टाक.
जाळ आता चांगला लाल होत कांदा भाजून घेते. जाळ लागलाय चांगला जोरात, भाजायला लागले हाताला.
चुलीवरचा मसाले पावटा भात.
आता कांदा चांगला लाल भाजलाय. आता आलं लसूण चेचलेलं टाकते ह्याच्यात. व्हेज पुलाव मसाला टाकणार आहे, परत गरम मसाला जरा टाकणार आहे, मॅगी मसाला टाकणार आहे. गरम मसाला हे व्हेज मसाला टाकलाय. आता हळद टाकते, मॅगी मसाला ह्याच्यात टाकून घे. घरचा मसाला आहे, घरी केलेला.
घरची चटणी लाल तिखट म्हणता येईल त्याला.
हम्म. आता हा टमाटा टाकून घेते. आता पावट्याचा मसाले भात करणार आहे, त्याच्यामुळे पावटा जरा जास्त टाकायचं. ठीक, त्याच्यात घेते टाकून. आता पाणी ओतून घेते ह्याच्यात, दोन अडीच तांबे, अडीच तांबे पाणी,
पावट्याचं कालवण केल्यासारखं दिसायला लागले.
अडीच.
कालवणच बनतंय ग, आहे की नाही?
हा
आधी कालवणच बनतंय, पुन्हा त्यात भात टाकायचा, ही तांदूळ धुवून टाकायचं.
हा. आता मीठ टाकते की त्याच्यात, मीठ एक चमचा टाकते, चवीप्रमाणे टाकायचं. आता कोथिंबीर टाकून घेते ह्याच्यावर, घरची कोथिंबीर आहे. आता लागलाय चांगला जाळ, उकळी आली की त्याच्यात तांदूळ धुवून टाकायचं. आता तांदूळ धुवून घेते, त्याला उकळी यायला लागली. आता धुवून घेते तांदूळ.
दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा तांदूळ. जरा जुना आहेत ना तांदूळ, त्याच्यामुळे जरा जास्त त्यातनं हे निघतंय मळ.
पावडर लावलेली असते ना तांदळाला.
हम्म त्याच्यामुळे जरा दोन तीन पाण्यानं धुवायला लागते. आता उकळी आली पाण्याला, चांगली उकळी आली चुलीवर. आता आता ही तांदूळ धुतलेला त्याच्यात टाकून घेते. आता आता बघा उकळी आली चांगली. आता तांदूळ टाकून घेते, धुतलेला तांदूळ. तर आता भात शिजायला लागलाय. आता साडेसात वाजल्यात आणि मी जाणार आहे आता टी व्ही बघायला. मी रोज संध्याकाळी एकच मालिका बघते, संत सखुबाईची सखा माझा पांडुरंग. तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही पण बघा, खूप छान मालिका आहे. तर मला रोज ती मालिका सन मराठीवर आहे, सन मराठी चॅनलवर आहे.
कुठल्या चॅनलवर आहे? हा.
तुम्ही पण बघा, खूप छान मालिका आहे. मी रोज संध्याकाळी साडे साडेसात वाजता बघते.
हम्म.
तर मी जाते आता. आता झालाय भात तयार, तुम्हाला दाखवते. हे बघा असा झाला आहे भात.
एकच नंबर.
तर आता झालाय भात तयार, आता खायला देते. धर, कसा झालाय बघ पावटा भात.
वास तर एक नंबर येतोय बरं का भाताचा. खाऊन बघते आता का. गरम आहे लय.
गरम आहे, पकून खा.
एवढा भारी लागतोय भात. गॅसवर करतोय ना त्याच्यापेक्षा भारी चुलीवर केल्यामुळं लय मस्त लागते. एक नंबर झालाय भात.